श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. ज्या ताईंना यूट्यूबच्या संदर्भात अडचणी आहेत, काही प्रॉब्लेम्स आहेत, तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या कमेंट्सला नक्की रिप्लाय देईन. जेवढं होता होईल तेवढी तुम यूट्यूबची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर ज्यावेळेला आपण व्हिडिओ बनवतो, अपलोड करतो, काही व्हिडिओंना ना एवढे छान छान व्ह्यूज येतात, अक्षरशः लाखात हजारात येतात, पण काही व्हिडिओंना परत शंभर दीडशे असं येतात. का होत असेल हो असं? म्हणजे एवढे सगळे व्हिडिओ आपण अपलोड करत असतो, काही व्हिडिओंचा चांगला जबरदस्त कंटेंट असतो तरी सुद्धा व्ह्यूज कमी येतात. या बाबतीत तुम्ही कधी सर्च केलंय का? तर आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओंना पुढे जाण्याची संधी कोण देत असेल तर यूट्यूबचं अल्गोरिथम. आता हे यूट्यूबचं अल्गोरिथम म्हणजे नक्की काय हो, तुम्हाला कुणाला माहिती आहे का? तर यूट्यूबचं अल्गोरिथम म्हणजे एखादं काम करण्यासाठी संगणकाला दिलेला नियमांचा संच. नाही समजलं ना, कारण हे यूट्यूबच्या अल्गोरिथमच तसं आहे. तर तुम्हाला थोडक्यात एक उदाहरण देऊन सांगते. ज्यावेळेला आपण एखादा विषय सर्च करत असतो त्यावेळेला गुगलची मदत घेतो. तर गुगलवर ज्यावेळेला आपण सर्च करतो तर त्या विषयाची सगळ्यात जास्तीत जास्त चांगली माहिती आपल्यापर्यंत कसं पोहोचेल हे गुगल काम करत असतं. त्यालाच यूट्यूब गुगलचं अल्गोरिथम म्हणतात. अगदी तसंच आहे यूट्यूबचं अल्गोरिथम सुद्धा. एखादा जर व्हिडिओ सर्च करत असेल तर किंवा एखाद्या जर व्हिडिओंना चांगले व्ह्यूज आले असतील तर त्या म्हणजे त्या बघणाऱ्यापर्यंत कसं पोहोचवता पोहोचवलं जाईल त्यालाच यूट्यूबचं अल्गोरिथम म्हणतात. म्हणजे तुम्हाला जर एखाद्या विषयाची माहिती पाहिजे असेल, तुम्ही सर्च करत असाल तर ते यूट्यूबचं अल्गोरिथम तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत सजेस्ट करत असतो. आता सांगायचं म्हणजे तुम्ही मला ओळखत होता का कोणी? अजिबात ओळखत नव्हता. पण ज्यावेळेला तुम्ही यूट्यूबवर स्क्रोलिंग करत होता त्यावेळेला कुठेतरी तुम्हाला माझा एखादा व्हिडिओ सजेस्ट झाला असेल ना, जो जास्त व्ह्यूज होता तो, मग त्यानंतर तुम्ही तो माझा व्हिडिओ बघितला आणि तुमच्या लक्षात आलं की बाबा हा व्हिडिओ चांगला आहे. त्याच वेळेला तुम्ही म्हणजे तुम्हाला आवडला असेल त्यावेळी तुम्ही मला सबस्क्राईब केलं असेल. नंतर यूट्यूबच्या अल्गोरिथमनं काय केलं की बाकीचे व्हिडिओ जे जास्त व्ह्यूज आहेत, जरा जास्त बघितले गेलेले आहेत, ते तुम्हाला सजेस्ट करायला सुरुवात केलं. असंच झालं असेल ना, डायरेक्ट तुम्हाला मी माहिती नव्हते ना, अगदी आपल्या व्हिडिओच्या बाबतीत सुद्धा असं होतं. त्यामुळे ना तुम्ही व्हिडिओ बनवताना चांगले बनवा. आता यूट्यूबचं अल्गोरिथम कधी काम करतं माहिती आहे? ज्या वेळेला आपल्या व्हिडिओमध्ये आपण व्हिडिओ अपलोड करतो, यूट्यूब जवळजवळ शंभर लोकांना पाठवतं, त्यावेळेला ना त्यातील दहा लोक आपले व्हिडिओ पूर्णपणे प्रॉपर बघत असतात ना, त्यावेळी यूट्यूबच्या अल्गोरिथमला असं वाटतं अरे यांच्या व्हिडिओमध्ये काहीतरी आहे म्हणून तर लोक थांबून थांबून बघतायत. त्यावेळेला यूट्यूब अजून जास्तीत जास्त लोकांना आपला व्हिडिओ पाठवत असतं, कारण त्यातून यूट्यूबचा खूप फायदा होत असतो.
पण ज्या वेळेला तोच व्हिडिओ ज म्हणजे दुसरा एखादा व्हिडिओ शंभर लोकांना पाठवला आणि त्यातले दहा लोक जरा एक दोन मिनटं बघतायत, स्किप करतायत, एक दोन मिनटं बघतायत, स्किप करतायत, कोणी अर्ध्यावरच सोडून जातंय, असे व्यवस्थित बघत नाहीत, त्यावेळेला यूट्यूबच्या अल्गोरिथमला वाटतं अरे यांच्या व्हिडिओमध्ये काही नाही आहे म्हणून तर लोक थांबत नाहीत. त्यावेळेला यूट्यूब तिथेच आपला व्हिडिओ स्टॉप करतं आणि बाकीच्या व्हिडिओंना चान्स देत असतं, म्हणजे बाकी यूट्यूबरांच्या. त्यामुळं आता तुम्ही ठरवायचं आहे आपला व्हिडिओ कसा बनवायचा ते. आता आपला व्हिडिओ लोकांना कसा म्हणजे यूट्यूबच्या अल्गोरिथम सर्चिंगमधूनच जातो असं नाही, तर बऱ्याच वेळेला होम पेज, ब्राउझर असे बर सजेस्ट होतो, अशा बऱ्याच ऑप्शनमधून लोकांच्यापर्यंत आपले व्हिडिओ पोहोचत असतात. त्यामुळे ठीक आहे, आपण हॅशटॅग लावतो, टॅग लावतो, त्याचा थोडाफार फायदा होतोच, पण ना जास्तीत जास्त आता काही काही लोक म्हणतात अरे आम्ही व्हिडिओला काहीच केलं नव्हतं. तुम्हाला सांगायचं म्हणजे माझा जो एका लाखाच्या वरती व्हिडिओ गेलाय ना, त्याला खरंच सांगते मी की नाही असं सहज चाललेली आणि यूट्यूबवर व्हिडिओ टाकायला काही नाही म्हणून सहज जाता जाता टेरिसवर एक दहा मिनिटाचा व्हिडिओ शूट केला. त्याला मी कोणता हॅशटॅग दिला नव्हता, टायटल का म्हणजे हॅशटॅग टॅग काही वापरला नव्हता, सहज व्हिडिओ टाकला, तो एवढा चालला एवढा चालला, तुम्ही तर बघितला असेल. आणि ज्या व्हिडिओंना मी एवढी मेहनत करते, एवढं टॅग लावते, एवढे हॅशटॅग लावते, ते व्हिडिओ चालत नाही. असं होतंच ना, तुमचंही असं होत असेल ना, तर का होतं सांगते. त्या व्हिडिओत काहीतरी इंटरेस्ट होता, बाबा लोकांनी विचार केला बाबा म्हणजे ही एकटेपणातून काय झालं असेल असं विचार करून लोकांनी तो व्हिडिओ बघितला, पण तो म्हणजे तो व्हिडिओ लोक बघत राहिले, त्यामुळे तर तो पुढे पुढे गेला ना. मग लोक ना ज्या वेळेला असे थांबून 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 जास्त वेळ आपले व्हिडिओवर बघतात ना, तेच YouTube video पुढे पाठवत असतात. त्यामुळे आता तुम्ही काय केलं पाहिजे, तुमचा व्हिडिओ यूट्यूबच्या अल्गोरिथम बस मध्ये बसण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही व्हिडिओला टायटल आणि थंबनेल अट्रॅक्टिव्हच दिलं पाहिजे, कारण लोक टायटल आणि थंबनेल बघूनच व्हिडिओवर क्लिक करतात. ज्यावेळी तुम्ही यूट्यूबचे व्हिडिओ स्क्रोलिंग करत असता, एखाद्याचं थंबनेल बघितलं, टायटल बघितलं तरच क्लिक करताना तुम्हाला माहिती असतं का हो त्या व्हिडिओमध्ये काय आहे? अजिबात नसतं. पण टायटल आणि थंबनेलवरूनच तुम्ही तिथे जाताना. मग आता तुम्ही विचार करा तुमच्या व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे ते, आणि आजपासून तुम्ही तुमच्या व्हिडिओमधून काय देण्याचा प्रयत्न करणार आहे. पहिले एक दोन मिनटं अशी बोलायचं ना की लोक आवर्जून थांबली पाहिजेत. प्र म्हणजे ते झालं. आणि यूट्यूबमध्ये व्हिडिओमध्ये ना काहीतरी एक्झाम्पल द्या, लोकांना मनोरंजन करण्याचा प्रयत्न करा, हसतमुख बो हसतमुखाने असं बोला, लोकांना असं आपल्याकडे बघून प्रसन्न वाटलं पाहिजे. आता हे जर मी असं मरगळागत बोलले, हां काय मी मला सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ बघा, मला लाईक करा, माझ्या व्हिडिओमध्ये हे असं जर मी मरगळलेली असं कसंही सांगितलं, तुम्हाला माझा व्हिडिओ बघू वाटेल का हो? नाही वाटणार. जेवढं मी अट्रॅक्टिव्ह व्यवस्थित प्रॉपर बोलेन, प्रॉपर जरी नाही बोलले, माझ्या आपल्या पण भाषेत बोला, असं काही नाही आहे, यूट्यूबवर बंधन नाही आहे, पण लोकांना कसं अट्रॅक्ट करायचं, लोकं आपल्या व्हिडिओवर कशी थांबले पाहिजेत, कसे एंगेज झाले पाहिजेत ना, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तरच लोक आपल्यावर बघ आपल्या व्हिडिओवर बघतात. आपल्या व्हिडिओचा सी टी आर, ज्या वेळेला लोक शंभरमधले दहा टक्के लोक आपला व्हिडिओ बघतात ना, त्यावेळेला यूट्यूब आपल्या व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे पाठवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्ही सी टी आर पण तुमचा चेक करत जावा, तिथल्या तिथे तुम्हाला समजत असतं. नेहमी एक करायचं, आपला व्हिडिओ ज्या लोकांनी जास्तीत जास्त पाहिलाय, ज्या व्हिडिओंना जास्त व्ह्यूज आलेत ना, त्या संदर्भातच व्हिडिओ जास्तीत जास्त बनवायचे. कारण लोकांना तुमच्याकडून त्या विषयाचं ज्ञान पाहिजे होतं, म्हणून तर लोक तुमच्या चॅनेलवर आले ना. मग त्याच संदर्भात जास्तीत जास्त व्हिडिओ लोकांच्यापर्यंत कसे पोहोचतील ना ते बघायचं. यानंतर यूट्यूबच्या व्हिडिओंचे वेळ, टायमिंग हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्ही व्हिडिओ किती, कारण यूट्यूबच्या अल्गोरिथममध्ये सगळ्यात महत्त्वाचं आपला व्हिडिओ बसणं खूप गरजेचं असतं. एकदा यूट्यूबचा ॲरो, अल्गोरिथमचा ॲरो वरती गेला ना तर तुम्ही कंटिन्यू काम करत राहायचंय. एकदा जर तो डाऊन झाला तर तुम्ही कितीही काम करा, तो वरती जाण्यासाठी खरंच खूप वेळ लागतो. त्यामुळं तुम्ही ना जेवढं कंटिन्यू व्हिडिओ टाकत राहाल ना, त्यावेळेला यूट्यूबच्या अल्गोरिथमच्या असं लक्षात येतं, अरे हा तर कंटिन्यू व्हिडिओ टाकतोय, याच्या व्हिडिओमध्ये काहीतरी तथ्य आहे म्हणून तर लोकं बघतायत. म्हणून तर मी तुम्हाला सांगत असते, एक दिवस आड करून का होईना पण व्हिडिओ चांगला टाका. त्यासोबत फक्त पाट्या टाकायचं काम नाही करायचं, कारण मी बऱ्याच ताईंचे व्हिडिओ बघतायत, करायचं म्हणून करतायत. असं जर तुम्ही करत असाल ना, तुम तुम्हाला जर मनापासून यूट्यूबवर काम करायची इच्छा होत नसेल ना तर तिथं स्टॉप करा. जर तुम्हाला आवड असेल ना तरच यूट्यूबमध्ये या, कारण ज्या वेळेला आपल्याला आवड असते ना त्याच वेळेला आपण त्या क्षेत्रात पुढे जात असतो. आवड नसेल ना, हे करताय ते करताय, यानं टाकला त्याला पैसे मिळाले, ते याला पेमेंट आलं म्हणून मी करते, असं जर करत असाल ना तर आत्ताच इथे थांबवा. आणि ह्याचा व्हिडिओ झाला व्हायरल, त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला, मग मी पण त्या संदर्भात व्हिडिओ बनवते, असं जरी असेल ना तर तिथेच थांबा. असे व्हिडिओ यूट्यूब पुढे पाठवत नाही. मी आत्ताच सांगते, जरी बाय चान्स तुमचा एखादा व्हिडिओ व्हायरल झाला तरी बाकीचे सगळेच व्हिडिओ व्हायरल होतील असं नाही ना. या यूट्यूबमध्ये आत्तापर्यंत ठीक आहे, मी सगळ्यांना सांगितलं यूट्यूब सोपं आहे, सोपं आहे, कारण खरंच माहिती करून तुम्ही घेतलं, व्यवस्थित काम केलं तर यूट्यूब सोपं आहे. पण आता यूट्यूब खूप स्ट्रिक्टली झालेलं आहे, ते वेगवेगळ्या वेळी वेगवेगळे काहीतरी स्ट्राईक, काही ना काहीतरी नियम, काही ना काहीतरी अपडेट येत असतात आणि क्रिएटरांना त्यांनी एवढं अवघड करून ठेवलेलं आहे. आणि या स्पर्धेच्या जगात जर आपल्याला टिकून राहायचं असेल ना तर यामध्ये आपलं स्वतःचं जेवढं देता येईल तेवढं द्यायचा प्रयत्न करा. मी हल्ली एवढे चॅनेल बघते ना, रोज हजारो चॅनेल जसे यूट्यूबमध्ये येत आहेत तसे बंद सुद्धा पडतायत. वाईट वाटतं का तर आपण एवढी केलेली मेहनत वाया जाते. असे कितीतरी चॅनेल असे पडून आहेत यूट्यूबवर. आणि काय हो, यूट्यूबला काय आहे, आपला जरी एखादा चॅनेल नाही वरती गेला ना, यूट्यूबला काही नाही फरक पडणार. का पडेल? कारण त्याच्याऐवजी दुसरे अजून यूट्यूबवर व्हिडिओ येत आहेत. त्या संदर्भात एका विषयावर हजारो हजारो व्हिडिओ पडलेले आहेत. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. मा-, मी जर नाही व्हिडिओ बनवला तर यूट्यूब कसं चालेल, हा तर अजिबात विचार करू नका. कारण तुम्ही एक नाही ना व्हिडिओ टाकला तर तुमच्याच विषयानुसार अजून दहा पंधरा व्हिडिओ त्या यूट्यूबवर आहेत. आणि यूट्यूब तुम्हाला, तुम्ही जरी बाजूला झाला ना तर यूट्यूब बाकी पाठीमागच्यांना चान्स देणार आहे. मग हल्ली असंच व्हायला लागलं ना, ज्या ताईंनी प्रॉपर अभ्यास केला, ज्या ह्या यूट्यूबमधल्या शिकल्या ना, त्या पटकन पुढे गेल्या. पण ज्यांनी अजून सुद्धा अभ्यास केलेला नाही ना, त्यांना खरंच वेळ लागतोय. त्यामुळे मी सांगत असते बऱ्याच वेळेला की ताईंनो, तुम्हाला जर येत नसेल ना तर थोडा वेळ थांबा, आधी तुम्ही प्रॉपर शिका आणि यूट्यूबमध्ये या. कारण चॅनल मॉनिटाईज करणं सगळ्यात म्हणजे सगळ्यात अवघड गोष्ट आहे. त्यानंतर पेमेंट हे तुम्ही घेऊ शकता, पण चॅनल मॉनिटाईजपर्यंत खूप म्हणजे खूप अवघड आहे. आत्तापर्यंत मी तुम्हाला सांगितलं यूट्यूब खूप सोपं आहे, पण आता मी तुम्हाला खरंच सांगते, खरंच यूट्यूब खूप अवघड आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, यूट्यूबचा अल्गोरिथम आजपर्यंत कोणी हॅक केलेलं नाही, ते कुणाला समजलेलं सुद्धा नाही. कारण यूट्यूब वेळेवेळेनुसार ते अपडेट करत असतं नक्की कोणत्याच. आणि यूट्यूबच्या यूट्यूबमध्ये असा तर नियम नाही आहे ना, म्हणजे यूट्यूबचा अल्गोरिथम असं अजिबात कधी करत नाही की हा मोठा आहे, ह्याचा चॅनल मोठा आहे, ह्याचा चॅनल छोटा आहे, हा गरीब आहे, श्रीमंत, याला यूट्यूबशी काही देणं घेणं नसतं. फक्त त्याला तुमचा कंटेंट चांगला पाहिजे आणि तो लोकांनी बघितला पाहिजे, कारण त्यातून त्याचा फायदा होत असतो. त्यामुळं आपण हे बघा, असं म्हणू नका youtube video आपले पुढे पाठवत नाही, यूट्यूब प्रत्येकाचा व्हिडिओ पुढे पाठवतो, पण आपण त्या यूट्यूब व्हिडिओमध्ये तसं प्रयत्न करणं पण गरजेचं असतं. चला तर मग हा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला तर नक्की सांगा. भेट आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.